तर मित्रांनो, आपल्या हिंदू संस्कृतीतील महत्त्वपूर्ण सण म्हणजे Bailpola. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण Bailpola निमित्त खास पोस्टर डिझाईन करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण एक पेज घेतलंय, त्यानंतर ह्या पी एन जी आहे ही आता मी ऍड करून घेतली आहे बघा. आता यातून आपल्याला एकच इमेज ती ठेवायची आहे, दुसरी कट करायची आहे. बघू शकता तुम्ही, आता ही कट केली आहे मी. त्यानंतर आपली इमेज जी आहे आपण तिला आता व्यवस्थित सेट करून घेणार आहे. आपलं टेक्स्ट जे आहे ते मी आता टाकते बघा, बघू शकता तुम्ही. नंतर आता त्याचीच एक लेअर बनवून पुढचं टेक्स्ट आता मी टाकून घेते. व्यवस्थित ऍडजस्ट करून घ्यायचे टेक्स्टला. साईज थोडीशी कमी करून घेतली आहे. त्यानंतर आता वरती आपण एक स्लोगन टाकणार आहे. बघू शकता तुम्ही, फॉन्ट त्याचा मी चेंज केला आहे आणि ऍक्शन आपण रेग्युलर बनवलेली आहे ती वापरून आता व्यवस्थित ऍडजस्ट करून घेतलंय मी या टेक्स्ट सॉरी स्लोगनला ऍडजस्ट करून घेतलंय, व्यवस्थित अलाइन करून घेतलंय बघा आता. त्यानंतर त्याचीच एक लेअर कॉपी करून घेतली आहे. आता आपण पुढचं आपलं जे टेक्स्ट आहे ते टाकणार आहे. बघू शकता याला थोडासा फॉन्ट मी आहे तोच वापरलाय, थोडंसं बोल्ड केलंय फक्त त्याला. त्यानंतर आता आपण स्लोगनला कलरिंग करून घेतलंय. नंतर दुसरी पी एन जी आहे ही मी आधीच डाउनलोड करून घेतली, सॉरी दुसरी इमेज जी आहे ती ऍडजस्ट करून घेते, इरेज करून घेतलंय तिला साईडने. त्यानंतर आता थोडंसं फिल्टर करून घेते तिला. बघू शकता तुम्ही एक्सपोजर, कॉन्ट्रास्ट आणि इफेक्ट्स मधून क्लिअरिटी वगैरे थोडंसं ऍडजस्ट करून घ्यायचं आहे. बघू शकता इमेज आपली क्लिअर झाली आहे. त्यानंतर आपली पी एन जी आहे तिला आपण थोडंसं खाली ऍडजस्ट करतो. नंतर आता बॅकग्राऊंड आपला सेट करून घ्यायचा व्यवस्थित. ओपॅसिटी जी आहे थोडी कमी केली आहे मी. नंतर आता आपण हिला या बॅकग्राऊंडला इरेज करून घेणार आहे साईडने.
बघू शकता अशा प्रकारे इरेज करून घ्यायचंय. ओपॅसिटी आहे ती नॉर्मलच ठेवली आहे मी. नंतर आपलं स्लोगन आहे ते थोडंसं वरती घेतलंय. टेक्स्टला आता आपण कलरिंग करून घेतोय. ग्रेडियंट कलरिंग करणार आहे आपण, ग्रेडियंट वापरतोय कलरिंगसाठी. तर आपल्या इमेज मधलेच कलर आपण कलरिंगसाठी वापरणार आहे. सेम प्रोसेस कॉपी पेस्ट करून घ्यायचंय. या टेक्स्टला आपण थोडंसं व्यवस्थित अलाइन करून घेऊया. त्याला एक कलर बघूया कुठला व्यवस्थित पटतोय. बघू शकता तुम्ही इमेज मधलेच कलर मी वापरले. नंतर हे स्लोगन जे आहे थोडंसं बोल्ड करून हायलाइट झालं पाहिजे, ते वेगळा कलर जो आहे त्याला आपण देऊन बघतोय. त्यानंतर थोडंसं अलाइन करून घेतलंय मी त्याला. नंतर आपली पी एन जी आहे तिला आपण थोडंसं लेवल करून घेतोय, म्हणजे ती थोडी हायलाइट होईल. नंतर ही एक पी एन जी आहे ऍड करून घेतोय आपण आता डिझाईन मध्ये आपल्या. त्यानंतर आता थोडंसं लेअर स्टाईल देऊन बघूया त्यामधला कुठला इफेक्ट व्यवस्थित वाटतोय आपल्या टेक्स्टसाठी. बघू शकता अशा प्रकारे लेअर स्टाईल करून घेतले मी. नंतर खालच्या टेक्स्टला पण सेम करणार आहोत. अशा प्रकारे आपलं टेक्स्ट जे आहे रेडी झालंय. नंतर आता आणखी एक नवीन लेअर घेतली मी, एक ब्रश घेतलाय. आपला लोगो जो आहे आपण आता तो टाकून घेणार आहे. कन्वर्ट टू स्मार्ट ऑब्जेक्ट केलं, व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे लोगो. नंतर आणखीन एक लेअर घेतली आहे मी आणि एक ब्रश घेऊन बॅकग्राऊंडला आपण थोडासा व्हाईट कलर देणार आहे ब्रशच्या सहाय्याने, बघू शकता तुम्ही. नंतर आपलं स्लोगन जे आहे त्याला थोडा वेगळा कलर आपण देऊन बघूया. बघू शकता अशा प्रकारे हा कलर मी दिलाय आपल्या स्लोगनला, थोडा हायलाइट होईल म्हणून. नंतर आपली पी एन जी आहे तिला आपण थोडं इनर शॅडो देणार आहे, म्हणजे व्यवस्थित ती हायलाइट होईल अजून. आपली इंस्टाग्राम I D आहे ती आपण ऍड करून घेऊया.
बघू शकता व्यवस्थित कुठं वाटेल तिथं मी तिला आता ऍड करून घेते. बघू शकता अशा प्रकारे आपली डिझाईन जी आहे रेडी झालेली आहे. नंतर आपलं स्लोगन आहे त्याची आणखीन एक लेअर मी बनवून घेतली आहे, कॉपी करून घेतली आहे बघा. नंतर ओपॅसिटी तिची थोडी कमी करून घेते. बघू शकता बॅकग्राऊंड मध्ये ती थोडीशी मर्ज होईल. नंतर आपण तिला लेअर स्टाईल करून घेतोय, त्यातला हा इफेक्ट दिलाय मी. बघू शकता तुम्ही आपली डिझाईन आहे रेडी झाली आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि अशाच क्रिएटिव्ह Photoshop ट्युटोरियलसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.